श्री गणेशाय नमः. श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील प्रत्येक अध्यायाची स्वतःची अशी विशिष्ट फलश्रुती असली तरी 40व्या अध्यायाचे महात्म्य विशेष आहे. या अध्यायाच्या पठणाने किंवा श्रवणाने संपूर्ण श्री नवनाथ भक्तिसार वाचल्याचे पुण्य लाभते. हा अध्याय कल्पतरू वा कामधेनूप्रमाणे सर्व इष्ट मनोरथ पूर्ण करणारा आहे. या अध्यायाच्या 6 महिने संकल्पपूर्वक पठनरूपी किंवा श्रवणरूपी सेवेने नवनाथ सिद्धांची प्रसन्नता लाभून दुःख, क्लेश, संकटे, व्यथा, चिंता यांचे समूळ निरसन होते. यश, श्री, कीर्ती, प्रसन्नता, ऐश्वर्य, पुत्रपौत्र, धनधान्य, समृद्धी, आयु आरोग्य यांची प्राप्ती होते. श्री नवनाथ भक्तिसार अध्याय 40वा. इंद्राचा सोमयाग. श्री गणेशाय नमः. श्री कुलदेवताय नमः. 39व्या अध्यायात इंद्राने नारदांची थट्टा केली म्हणून त्यांनी चरपटींकडून त्याची खोड मोडली. श्री गुरु दत्तात्रयांकडून नाथांना वाताकर्षण नावाचे अस्त्र प्रसाद म्हणून प्राप्त झाले होते. याच अस्त्राच्या सहाय्याने चरपटीने स्वर्गात मोठा पराक्रम केला. हरिहरांसह इंद्रादी देवांना या अस्त्रामुळेच पराभव पत्करावा लागला असा कथाभाग आहे. चरपटीसारख्या एका अल्पवयीन जतीने आपल्यासारख्या महापराक्रमी देवराजाला नामोहरम करावे याचे इंद्राला खूपच वैषम्य वाटत होते. अशी नामुष्की पुन्हा ओढवू नये म्हणून त्याने देवांची विशेष सभा बोलावली. त्या सभेत वाताकर्षण अस्त्र कसे प्राप्त करावे यावर चर्चा झाली. तेव्हा बृहस्पती म्हणाले, देवेंद्रा, तू सोमयागाच्या निमित्ताने नवनाथांना येथे बोलावून घे. त्यांची सेवा करून ही अस्त्रविद्या प्राप्त करून घे. ही युक्ती इंद्राला पसंत पडली. त्याने सोमयागाची जय्यत तयारी केली. उपरिचर वसूला पाठवून नवनाथांना त्यांच्या शिष्यांसह दिव्य विमानाने स्वर्गलोकी आणले. त्या सर्वांना आपल्या प्रसादात नेऊन त्यांची स्वहस्ते पूजा केली. सर्वांचा उत्तम पाहुणचार केला. तो त्यांची अहोरात्र सेवा करू लागला. मौनाकिनी म्हणजेच किलोतळा ही स्त्री राज्याची स्वामिनी, मच्छिंद्रनाथाची पत्नी. मच्छिंद्रापासून तिला जो पुत्र झाला त्याचे नाव मीननाथ. गोरक्षनाथाने मच्छिंद्राला आपल्याबरोबर नेल्यानंतर मैनाकिनी मीननाथासह स्वर्गलोकी गेली. तेथे सिंहल द्वीपात राहू लागली. याच द्वीपावरील एका रमणीय उपवनात सोमयागास प्रारंभ झाला.
इंद्राने शचीसह यज्ञाची दीक्षा घेतली. बृहस्पती मंत्र म्हणू लागले आणि नवनाथ यज्ञकुंडात आहुत्या टाकू लागले. यज्ञकाळात उपरिचर वसूने मैनाकिनी व मीननाथ यांची मच्छिंद्राशी भेट घडवून आणली. त्याने त्या दोघांना आपल्यापाशीच ठेवून घेतले. आपल्या जागी चौरंगी व अडवंगनाथ यांना नियुक्त केले. त्यानंतर तो वेळात वेळ काढून मीननाथास अस्त्रविद्या शिकवू लागला. ही गोष्ट बृहस्पतींनी इंद्राच्या लक्षात आणून देताच त्याने उपरिचर वसूला यज्ञाचे यजमान बनवले. यज्ञाची व्यवस्था पाहणे, नाथांची सेवा करणे ह्या गोष्टींकडे तो जातीने लक्ष देऊ लागला. मच्छिंद्र मीननाथाकडून ज्या एकांत स्थानी विद्याभ्यास करून घेत होता तेथे तो मोराच्या रूपाने झाडावर जाऊन बसायचा. त्या दोघांचे संभाषण लक्षपूर्वक ऐकायचा. अशा प्रकारे त्याने कपटाने वाताकर्षण व वातप्रेरक या दोन्ही अस्त्रांचे प्रयोग व्यवस्थित शिकून घेतले. वर्षभर चाललेल्या या यज्ञकर्मात मीननाथाबरोबर इंद्रानेही आपला अभ्यास संपवला. यज्ञ सांगता झाल्यावर इंद्राने नवनाथांचा मोठा सन्मान केला. आपण त्यांची अस्त्रविद्या कशी अकस्मात केली ते सांगून त्या विद्येला वर देऊन ती फलद्रूप करावी अशी विनंती केली. ते ऐकून नवनाथ संतापले. त्यांनी इंद्राची निंदा करून तुला ही विद्या कधीच फलद्रूप होणार नाही असा शाप दिला. तेव्हा बृहस्पती व उपरिचर वसू यांनी त्या सर्वांची समजूत काढली. त्यावर नवनाथ म्हणाले, इंद्राने 12 वर्षे घोर तपश्चर्या केली आणि कोणाही नाथपंथीयांना त्रास दिला नाही तरच ही विद्या सफल होईल. इंद्राला हायसे वाटले. मग सर्वांचा निरोप घेऊन नवनाथ भूलोकी आपापल्या स्थानी परतले. नाथांच्या सूचनेप्रमाणे इंद्राने सह्याद्री पर्वतावर 12 वर्षे घोर तपश्चर्या केली. नाथही तीर्थयात्रा करू लागले. शके 1710 पर्यंत ते प्रकट रूपाने वावरले. मग आपापल्या इच्छेनुसार समाधी घेऊन गुप्तपणे कार्यरत राहिले. पुढील काळात नाथकृपेने जे 84 सिद्ध निर्माण झाले त्यांनी नाथपंथांचा प्रचार प्रसार केला. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. इति नवनाथ भक्तिसार 40वा अध्याय संपूर्ण. श्री गुरुदत्तात्रयार्पणमस्तु. दारिद्र्य, दुःख, क्लेश, संकटे यांचे निवारण होऊन इष्ट मनोरथ पूर्ण व्हावेत यासाठी हा 40वा अध्याय दररोज ऐकावा किंवा वाचावा. श्री दत्तात्रयार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.